चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज सँडविच. हे सँडविच बनवायला अतिशय सोपे आहे. अगदी साध्या सरळ सोप्या भाषेत याची रेसिपी तुम्हाला मी सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. इथे घेतलेले आहे एक कांदा, एक टोमॅटो आणि एक काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतला आहे पुदिना आणि कोथिंबीर, याची आपण ग्रीन चटणी बनवणार आहोत. आता त्यानंतर इथे मी काही सॉस, बटर आणि चीज घेतलेला आहे, ते आपल्याला पुढे लागणार आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे व्हाईट ब्रेड स्लाइस. तुम्हाला जर ब्राऊन ब्रेड हवे असतील तर तुम्ही ते वापरले तरी चालू शकतं. आता आपण ह्याची ग्रीन चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सर जारमध्ये पुदिना आणि कोथिंबीर मी मस्त अशी बारीक पेस्ट त्याची तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे वाटताना. इथे पाहू शकता माझी ही पेस्ट तयार झालेली आहे. ही चटणी लावून जर तुम्ही ब्रेडला सँडविच बनवले ना तर ते सँडविच खायला खूप टेस्टी लागतात. अगदी विकतचे सँडविच असतात ना त्याप्रमाणे ते चवदार होतात. त्यामुळे ही चटणी बनवायला विसरू नका. आता मी ब्रेडच्या स्लाइस बाजूच्या ज्या कडा आहे त्या त्याच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ही जी आपण काकडी, टोमॅटो आणि कांदा घेतलाय तो मी व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. त्यामध्ये थोडीशी मिरीची पूड घातलेली आहे, काळी मिरी पूड मी घातली आहे. त्यानंतर इथे एक क्यूब पूर्ण चीजचा मी किसून यामध्ये घातला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ इथे घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये चीज घातल्यामुळे ह्याची चव अतिशय सुंदर लागते. आणि इथे मी घालते थोडासा टोमॅटो केचप. हे केचप घातल्यावरती आपले जे सँडविच असतात ते खूप चटपटीत लागतात आणि मस्त लागतात खायला एकदम चवीला. आता आपण सँडविच भरून घेऊया. इथे ब्रेडला मी ती ग्रीन चटणी आपण बनवलेली होती ती इथे मी ब्रेडला लावून घेते. चारही ब्रेडला मी ती ग्रीन चटणी लावून घेणार आहे. अशा पद्धतीने चटणी थोडीशी पातळच करायची, म्हणजे मग ती सगळीकडे स्प्रेड होऊन आपल्याला व्यवस्थित लावता येते. इथे पाहू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने सगळी ब्रेडला ही चटणी लावून घेणार आहे. मस्त अशी ही चटणी मी लावून घेते. चटणी लावून झाली की आपण बटर थोडं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि ते बटरही या चारही स्लाइसला लावून घ्यायचं आहे. भरपूर प्रमाणात बटर लावायचं आहे, त्यामुळे मग सँडविच खाताना चव छान लागते. इथे मी बटरही माझं लावून झालेलं आहे.
चारही स्लाइसला मी छानपैकी बटर लावून घेतलंय. आता आपण ही जी काकडी टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते इथे ह्या स्लाइसवरती व्यवस्थित सारखं पांगवून ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे स्लाइस भरून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता मी कसे गच्च हे सँडविचचे स्लाइस भरून घेतलेत. आता आपण हे जे दुसऱ्या स्लाइस आहे जे आपल्याला वरून ठेवायच्या आहेत त्याला मी थोडंसं टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. टोमॅटो सॉस लावायचं कारण एवढंच आहे की सॉस लावल्यामुळे जर तुम्हाला सॉस नसेल आवडत तर तुम्ही नाही लावलात तरी चालेल, पण सॉस लावल्यामुळे काय होतं की सँडविच मस्त लागतात चवीला. आता मी हे सँडविचच्या स्लाइसला सॉस लावून घेतलाय. त्यानंतर आता इथे मी थोडंसं चीज किसून घालते. अशा पद्धतीने ह्याच्यावरती मी भरपूर चीज किसून घातलंय. आता ह्या ज्या दुसऱ्या स्लाइस आहेत त्या ह्याच्यावरती ठेवून घ्यायच्यात अशा पद्धतीने. सगळ्या माझ्या ह्या व्यवस्थित ठेवून झालेल्या आहेत. हे सँडविच तुम्हाला जर तव्यावर बेक करायचे असतील तर तुम्ही तव्यावर करू शकता, पण मी आज हे सँडविच मेकरमध्ये करणार आहे. ह्या स्लाइसच्या वरूनही मी थोडंसं बटर स्प्रेड करते. बटर मेल्ट करून घ्यायचं आहे म्हणजे ते सारख्या प्रमाणात सगळीकडे स्प्रेड होतं. इथे मी सँडविच मेकर घेतलेला आहे, त्यालाही मी थोडंसं बटर लावणार आहे. बटर लावून हे जे स्लाइस आपण भरून ठेवलेले आहेत त्या मी याच्यावरती ठेवून देते. अशा पद्धतीने याच्यावर व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत आणि ह्याचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. आता मी हे छान बेक करून घेते. इथे माझं बेक करून झालंय. तुम्ही पाहू शकता काय सुंदर आपले सँडविच मस्तपैकी ह्याच्यामध्ये भाजून निघालेले आहेत. खूप छान होतात याच्यामध्ये सँडविच. आता हे मी काढून घेते. मस्त बेक झालेले आहे ते. आता हे मधी मी याला कट देऊन घेणार आहे, म्हणजे छान सँडविचचा शेप याला येईल. दाखवते मी एक तुम्हाला तोडून. पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे सँडविच, आतून व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. दुसरंही स्लाइस मी कट करून घेते मध्ये. आता हे मी एका प्लेटमध्ये सर्व करते. छान झालेले आहेत हे सँडविच. इथे पाहू शकता मी हे स्लाइस एका प्लेटमध्ये छान मस्त सँडविच आपले सर्व केलेले आहेत. हे सँडविच बनवायला अगदी सोपे आहेत. या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. Bye bye.